हळद चंद्राईचा आपण इथं आज काटा करणे चालू आहे आणि इथं काटा जी आहे ही खोदण्याची दिवसभराची जी मेहनत असते ती खोदल्यानंतर इथं काटा करणे आपण इथं बघत आहात. कारण इथं शेंग आणि बंडा ज्याला जेठा म्हणतो हे वेगवेगळा काटा करून आपल्याला या पोत्यामध्ये पहिले भरावं लागते. पोत्यामध्ये भरल्यानंतर मग त्याचा काटा करावा लागते. तर आता इथं काटा करणं चालू आहे अशा प्रकारे.
काल नाही आली होती का काय?
तर ही जी आहे ही शेंग आहे आणि ती जेठा आहे बंडा अशा प्रकारे. आणि हे साफसफाई करून आपण पोत्यामध्ये भरलेला आहे. इथं पोत्यामध्ये भरल्यानंतर इथले पोते जो आहे हे आपल्याला इथं काट्यावर ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याचं जे वजन आहे ते वजन आपण इथं शेंगाचं पहिले करत आहोत, नंतर बंडा अशा प्रकारे इथं नियोजन करत आहोत. तर साधारणतः आपण जे बारदाना असतो रासायनिक खताचा वगैरे असा कुठलाही मार्केटमध्ये मिळतो त्या बारदाण्यामध्ये आपण इथं घेऊन इथं काटा करणं चालू आहे. साधारणतः एकशे दहा किलो तीन पोत्याचं वजन होत आहे. तर आपण इथं चार पोते ठेवूया काट्यावर आणि एकशे पन्नास किलोचा हा काटा असून इथं अशा प्रकारे जर आपण शेंग ठेवली तर बघा इथं एकशे एक्केचाळीस किलो झालेली आहे.
एकशे एक्केचाळीस.
आणि हे जे खोदणं चालू आहे यांना आपण तिकाशीने खोदत आहेत. तर तिकाशीने खोदत असताना यांना एकशे दहा रुपये क्विंटल अशा प्रकारे इथं नियोजन आपण केलेलं आहे. आणि कशा प्रकारे खोदत आहे आपण बघूया इथं. हे अशा प्रकारे आपण इथं खोदणी चालू आहे, आपण बघू शकता. आणि ही दोन्ही साईडला हळद असते, दोन्ही साईडला हळद असून दोन लाईन असतात बेडवर. त्याच्यानंतर ही खोदून तिकाशीने अशी काढल्यानंतर याला शेंगा आणि जेठा हे दोन्ही पण येतात अशा प्रकारे. कारण हा जो आहे हा जेठा असतो, आपण बघू शकता हा जेठा आहे आणि ह्या शेंगा असतात. तर हे वेगळे करावं लागतात. तर वेगळ्या कशा प्रकारे करायचे तर आपण इथं बघूया. इथं बघा हा जो शेंग शेंगा आहे बघा इकडे कशा प्रकारे चालू आहे. शेंगा बाजूला करणे आणि जो जेठा आहे बंडा तो पण कशा प्रकारे बाजूला करणे चालू आहे बघू शकता आपण. ही जी आहे ही शेंग आहे आणि अशा प्रकारे बंडा जो आहे तो बाजूला करण्यात येतो. हे बघा तिथं बंडा आहे, तो आहे बंडा आणि तो बंडा आपल्याला इकडं गोळा केलेला आहे. बघा अशा प्रकारे आपल्या इथं नियोजन चालू आहे आणि काटा पण चालू आहे.